नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sudhakar rathod, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा. आज मोठा फेरबदल झालेला आहे मार्केटमध्ये आणि आवक सुद्धाही कमी आहे. रस्ता बंद असल्या कारणामुळे भरपूर प्रमाणात आवक सुद्धा कमी झालेला आहे. आज आवक सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 115 गाडीची आवक आहे. त्यापैकी 15 गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे आणि 100 गाडी लाल कांद्याची, जुन्या कांद्याची आहे. तर त्यामध्ये एक 2 ते 3 गाडी जो आहे नवीन कांदा सुद्धा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. तर आजचा काही बाजारभाव निघालेला आहे तर ते आपण डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. जो कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. डेली अपडेटसाठी आपण वारंवार कांदाविषयक अपडेट आपण देत असतो. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हायेस्ट जो काही बाजारभाव निघालेला आहे, हायेस्ट 1-2 वक्कल जो आहे ते 23 रुपयापासून ते 25 रुपयापर्यंत निघालेला आहे. हे लक्षात घ्या, 23 रुपयापासून ते 25 रुपयापर्यंत हायेस्ट वक्कल निघालेला आहे. आणि एक नंबर बाजारभाव पाहिला असेल तर 18 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत आज जुन्या कांद्याचा बाजारभाव भेटलेला आहे. तर मोक्कल कांदा जो बाजारभाव आहे तो 17 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत भेटलेला आहे. 3 नंबर जो बाजारभाव पाहिला असता 14 रुपयापासून ते 17 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये कांदा विक्री झालेला आहे. आज बाजारभाव रुपये ते 2 रुपयांनी वाढ पाहायला भेटलेला आहे. तर ही आनंदाची बातमी येत आहे आणि आवक कमी असल्या कारणाने बाजारभाव वाढत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हळूहळू जे काही बाजारभाव आहे वाढायचे चान्सेस समोर राहत आहे की यावर्षी नवीन कांद्याचं नुकसान अतोनात झालेलं आहे. त्यामुळे नवीन कांद्याचा जो काही आवक आहे मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. त्यामुळे जुन्या कांद्यावर अवलंबून राहावं लागेल. त्यामुळे नवीन जुना कांदा व्यवस्थित नियोजन करून मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. चढत्या बाजारभावामध्ये तुम्हाला चांगला बाजारभाव भेटत असतो. त्यासाठी व्यवस्थित नियोजन करून मार्केटमध्ये कांदा घेऊन या. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, कांदा हा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात खराब येतो आहे. हे महत्त्वाची टीप आहे आणि महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे की जास्त प्रमाणात कांदा डॅमेज कांदा हा असल्या कारणाने बाजारभाव थोडासा धीमी म्हणजे मागणी कमी आहे, त्यामुळे बाजारभाव कमी आहे. समजा उद्या चालून चांगला कांदा आला तर 100% बाजारभावामध्ये परत एकदा वाढ होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.